राज्यपालांनी अस्थायी अध्यक्ष म्हणून केलेल्या नेमणुकीसंबंधी घोषणा.
माननीय सदस्यांना विदित आहे की जोपर्यंत आपणाकडून स्थायिक अध्यक्षाची निवड करण्यात येत नाही तोपर्यंत माननीय राज्यपालांनी अस्थायी अध्यक्ष म्हणून माझी म्हणून माझी नेमणूक केली आहे. तसेच विधानसभेच्या सदस्यांनी सभागृहात आपले स्थान ग्रहण करण्यापूर्वी ज्या व्यक्तीसमोर शपथ घ्यायची किंवा गांभीर्यपूर्वक दृढकथन करायचे असेल अशी व्यक्ती म्हणून माननीय राज्यपालांनी अध्यक्ष अध्यक्षाची निवड होईपर्यंत माजी सदस्य चैनसुख मदनराव संचेती विधानसभा सदस्य, दोन नंबर आहेत जयकुमार जितेंद्र रावल, तीन नंबर आशिष नंदकिशोर जसवाल आणि माणिकराव शिवाजी कोकाटे विधानसभा सदस्य यांची नियुक्ती केली आहे. मी आता याबाबतची राज्यपालांची अधिसूचना वाचून दाखवतो. ज्या अर्थी महाराष्ट्र विधानसभेचे दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या प्रथम बैठकीच्या गरजपूर्व माननीय अध्यक्षांचे पद रिक्त आहे व माननीय उपाध्यक्ष पद देखील रिक्त आहे. म्हणून मी श्री सी पी राधाकृष्णन महाराष्ट्राचे राज्यपाल भारताच्या संविधानाची अनुच्छेद एकशे ऐंशी खंड अन्वये मला प्रदान केलेल्या अधिकारात वापर करून श्रीयुत कालिदास निळकंठ कोळंबकर महाराष्ट्र विधानसभा सदस्य यांना उक्त सभेकडून अध्यक्षाची निवड होईपर्यंत अध्यक्षपदाची कर्तव्य पार पाडण्यासाठी याद्वारे नियुक्त करीत आहे. भारताच्या संविधानातील अनुच्छेद एकशे अठ्ठ्याऐंशी अन्वये मी श्री सी पी राधाकृष्णन महाराष्ट्राचे राज्यपाल व महाराष्ट्र विधानसभे सभेकडून अध्यक्षाची निवड होईपर्यंत चैनसुख मदनराव संचेती, जयकुमार जितेंद्र रावल, आशिष नंदकिशोर जसवाल व माणिकराव शिवाजी कोकाटे यांना व नंतर अध्यक्षांना, उपाध्यक्षांना सभा व सभाध्यक्ष तारखेवरील महाराष्ट्र विधानसभा नियमनुसार नामनिर्देश केलेल्या इतर सदस्यांना याद्वारे अशा व्यक्ती म्हणून नियुक्त करतो. या ज्यापैकी कोणीही एका व्यक्तीसमोर महाराष्ट्र विधानसभेच्या सदस्यांना सभागृहात आपले स्थान ग्रहण करण्याची शपथ घेता येईल किंवा गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करता येईल.
अध्यक्षांच्या निवडीबाबत माननीय राज्यपालांचा संदेश. विधानसभेचे अध्यक्षपद रिक्त झाले असल्याने माननीय राज्यपालांनी महाराष्ट्र विधानसभा नियम सहा एक अन्वये अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस निश्चित केला आहे. माननीय राज्यपालांचा दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा आदेश पुढीलप्रमाणे आहे. In pursuance of sub-rule one of rule six of the Maharashtra Legislative Assembly Rules, I, C P Radhakrishnan, Governor of Maharashtra, hereby fix the ninth December two thousand twenty-four to be the date for electing the Speaker. अध्यक्षांच्या निवडीच्या कार्यक्रमाची घोषणा.
माननीय सदस्य माहीत आहेत की महाराष्ट्र विधानसभा नियमित नियम सहा एक मधील तरतुदीनुसार राज्यपालांनी अध्यक्षपदाच्या निवडीसाठी दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस दिवस निश्चित केला आहे. महाराष्ट्र विधानसभा नियमित नियम सहा दोन अन्वये सदस्यांनी मांडवायच्या प्रस्तावाची लेखी सूचना जितेंद्र भोये, सचिव एक, कार्यभार महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय यांच्याकडे कक्ष क्रमांक एकवीस तळमजला विधान भवन मुंबई येथे रविवारी दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता वाज बारा वाजण्यापूर्वी पोच पोच पोचेल अशा प्रकारचे देणे आवश्यक आहे. अध्यक्ष निवडीची अधिसूचना, निवडीचा कार्यक्रम व नामनिर्देशपणा नमुना टपाल टपालखानाद्वारे सर्व सदस्यांना उपलब्ध करून देण्यात आला आहे.
भारताच्या संविधानाशी एकनिष्ठ राहण्याची शपथ किंवा गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करणे.
वाचून दाखवू. भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद एकशे अठ्ठ्याऐंशी अन्वये तसेच महाराष्ट्र विधानसभा सदस्य पक्ष पक्षांतराच्या कारणावरून निहर्ता नियम एकोणीसशे शहाऐंशी यातील नियम चार व दोन च्या तरतुदीच्या अधीन राहून सन्माननीय सदस्यांनी सदस्याची शपथ घेऊन विचार विधानसभेत आपले पदग्रहण करण्यापूर्वी महाराष्ट्र विधिमंडळाच्या सचिव सचिवांकडे आपले निवडणूक प्रमाणपत्र व उक्त नियमातील नमुना तीन मध्ये असल्याप्रमाणे तपशिलाचे विवरण व प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक आहे. सदर कागदपत्रे स्वीकारण्याची तसेच विविध प्रकारचे ओळखपत्र तसेच विविध अर्ज यांचे वितरण करण्याची व्यवस्था कक्ष क्रमांक एकशे पंचेचाळीस राष्ट्रीयकृत संसदीय मंडळ राष्ट्रीय संसदीय मंडळ कक्ष पहिला मजला विधानसभा विधान भवन मुंबई येथे केली आहे.
सदस्यांनी ही माहिती सचिवांकडे सादर केली आहे असे मी गृहीत धरतो व आता शपथविधीच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. शपथविधी खालीलप्रमाणे क्रमांकावर व्हावा असे मी ठरविले आहे. सभागृहाच्या अध्यक्षांची निवड करीपर्यंत सदस्यांना शपथ देण्यासंबंधी माननीय राज्यपालांनी हंगामी तारखेवर नियुक्त केले केलेल्या व्यक्ती. सभागृहाचे नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य राज्याच्या स्थापनेपासून यापुढे असलेले माजी अध्यक्ष, माजी उपाध्यक्ष, माजी उपमंत्री, मंत्रिमंडळातील माजी सदस्य, माजी मुख्य प्रतोद मंत्री दर्जा व माजी प्रतोद राज्यमंत्री दर्जा, स्त्री सभासद, सन्माननीय सदस्य श्रेष्ठ श्रेष्ठतेनुसार प्रथम निवडून आलेल्या सदस्यांना आडनावाच्या मराठी वर्णक्रमांकानुसार.
डायरेक्ट नाव वाचायचे ना. श्री चैनसुख संचेती,
मी मी
मी चैनसुख मदनभाई मदनलाल संचेती विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री जयकुमार रावल, ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे,
मी
मी जयकुमार नयनकोर जितेंद्र सिंह रावल विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधान संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय श्रीराम.
Advocate Manikrao Kokate, advocate Ashish Jaiswal.
ताई, हो ताई, ताई इथे आले तुम्ही उठायला पाहिजे का? मी
मी ॲडव्होकेट माणिकराव सरस्वती शिवाजीराव कोकाटे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी
मी आशिष नंदकिशोर जयस्वाल वकील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय सेवा.
माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस.
मी
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाप्रती मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे.
मी
मी एकनाथ संभाजी शिंदे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार.
Thank you. मी
मी अजित आशाताई अनंतराव पवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री दिलीप वळसे पाटील, श्री नानाभाऊ पटोले. आता येतात ना, वळसे पाटील पुकारलं ना. हो हो, नाही नाही नाही.
मी
मी दिलीप अनुसया दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री राहुल नार्वेकर, श्री नरहरी झिरवाळ,
मी.
मी राहुल सुधा सुरेश नार्वेकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घे घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
श्री नरहरी झिरवाळ, श्री छगन भुजबळ.
प्राप्ती.